आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आज आम्ही इथं हा? एका लेडीजला बोलतो का? त्याच्यात हिंमत असेल तर हिजड्या ये, तुला बांगड्याला हार घालतो. एका खासदाराला बोलण्याची लायकी काय त्याला? आव्हान करतो, तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखे गुंडगिरी भाषा बोलली नाही. आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय? जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशीलकुमार शिंदे मंत्री झाले, आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले, माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले. ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलाजस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ते जागा दिली.
ताई, आज काय आंदोलन करण्यात आलेलं आहे इथं?
मग हे जागा ह्या जागेला काल इलेक्शनला एक निषेध कशासाठी की ही शहर दक्षिणला ही जागेला आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे, आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आणि तसंच सुशीलकुमार शिंदेजींनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला. ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्या जा ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करून त्याला हिजड्याला बांगड्या पेटायला होतो.
काय काय निषेध काय व्यक्त केला?
निषेध म्हणजे तुम्ही ताईला असभ्य वर्तणूक, एक एक मिनिट,
अहो दमा दमा जरा, पुढे या पुढे या.
त्या ताईला आगा कागाची भाषा बोला. तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. ह्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे, तू गुंडा असशील. ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना, जुने दिग्गज नेते आहेत ना, तू कुत्र्या
बस बस बस.
त्या कुत्र्याचं करायचं काय?
त्यांना कायदाच कळत नाही तर त्यांना काय सांगतात?
अटक करा, अटक करा,
नाही नाही, मोठी गाडी, मोठी
अटक करा, अटक करा, या भडव्या शरद कोळीला अटक करा, अटक करा, अटक करा.
बोल.
देशाच्या गृहमंत्र्याला धमकी देता तरी तुम्ही प्रशासन शांत बसवला.
गाडीचं काय सांगा बरं तुम्ही, एका गृहमंत्र्याच्या वयस्कर वडील समान.
देशाच्या गृहमंत्र्याला, हा
हा
देशाच्या गृहमंत्र्याला दिलेली धमकी ना, त्याच्याबद्दल आम्ही स्वतः पोलीस फिर्यादी होऊन तक्रार नोंदवली, समजलं?
देशाच्या गृहमंत्र्याला धमकी दिला त्याने. हा देशाच्या एक लोकप्रतिनिधी, अहो तुम्ही इथं होता अकरा वाजता, त्यावेळेस काय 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 केलं तुम्ही?
हा, मग काय मग काय कायद्यात जी तरतूद आहे ना, त्या तरतुदीप्रमाणे काम केलं जातं.
रात्री कारवाई इथं अकरा वाजता बसला होता. अहो एवढा देशाच्या गृहमंत्र्याला दम द्यायला तुम्ही शांत बसला.
तुम्ही म्हणणार ह्याला धरून फाशी करा, ह्याला धरून तसं होत नाही, समजलं ना?
एवढा तुम्ही गृहमंत्र्याला दम द्यालाय, गृहमंत्र्याला.
थोडे दोन पुस्तकं वाचून या ना.
असं करूनच बाबा सिद्दीकी, असं करून बाबा सिद्दीकी मेला हो, असं करून बाबा सिद्दीकी मेला, असं करून बाबा सिद्दीकी मेला.
हात खाली घ्या, हात खाली घ्या. हो,
हा, आमच्या शिंदे साहेबाला तिने शिव्या द्यायलाय.
नाही नाही असं करून उद्या जर ताईच्या जीवाला धोका झाला, आज सोलापूर एक एक मिनिट, आज लेडीज खासदार आहे, एक
शिंदे साहेबाला तर कोण तुम्ही जबाबदार आहे का साहेब?
तुम्हाला काय बोलायचं वर्ष बोला.
मिनिट, एक
ताईंची
एक मिनिट, आज
संबंध आपला
काय म्हणला?
आमच्या खासदार
ताईंची गाडी फोडला तुम्ही जबाबदार आहे का साहेब?
अहो, आम्ही संरक्षण द्यायला तयार आहे आणि आम्ही देतोय. आमचं काम आम्ही करतोय, बरोबर समजलं ना?
नाही नाही, ताईची गाडी फोडला तुम्ही जबाबदार आहे का?
साहेब, ताई कुठं पण जाते,
महिला.
ह्या महाराष्ट्रात, भारतात लोकशाही आहे आणि कायद्याचं राज्य आहे.
जिल्ह्याचा खासदार आहे, तिच्या जीवितात धोका असला तर कोण करणार? नंतर ना कोण जबाबदार?
आम्ही.